Hi friends, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोल्हापुरी पालक गरगट. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला अप्रतिम. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण मी जेवढ्या रेसिपी चवीला छान असतात, साध्या आणि चविष्ट असतात, परफेक्ट प्रमाण असतील अशा रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुरीची डाळ घेतली आहे 1 वाटी. ही डाळ 2 वेळेस स्वच्छ धुवून 15 मिनिटं भिजत ठेवली होती. यातले पाणी निथळून घेऊ आणि डाळ कुकरमध्ये घालू. 1/4 कप शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता, पण शक्यतो 1/4 पुरेसे आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा घालू, अर्धा पिकलेला टोमॅटो, 1-2 हिरवी मिरची. तिखट आवडत असेल तर अजून मिरच्या घालू शकता. चिंच थोडीशी, कढीपत्त्याची पानं 4 ते 5. आणि आता पालक घालूया. पालक हा मी स्वच्छ धुवून घेतला आणि नितळून घेतला आहे. इथे तुम्ही चिरूनही घालू शकता. आता थोडे मिक्स करू आणि 1 ग्लास पाणी घालून कुकर बंद करून घेऊ. कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यावर उघडला. हे बघा, पालक छान शिजला. हे मिश्रण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊ. मॅशर नसेल तर चमच्यानेही करू शकता. हे बघा, मॅशरच्या साहाय्याने सगळे मिश्रण एक जीव केले. आता हे मिश्रण साईडला ठेवू आणि फोडणी बनवून घेऊ. कढई गरम झाली आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालू. तेल गरम झाले का बघूया. तेल गरम झाले आहे. आता 1 चमचा जिरे घालूया. 2 लाल तिखट मिरची घालायची आहे. जर तुम्हाला तिखट हवी असेल तर तिखट मिरची फोडणीची मिळते ती घाला, नाहीतर तुम्ही कमी तिखटीची बेडगी मिरचीही वापरू शकता. लसूण 1 गड्डा सोलून बारीक केलेला, कढीपत्ता, हिंग व्यवस्थित परतू. लसणाचा उग्र वास जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये हा पालकचा गरगाटा घालू आणि मिक्स करू.
गरगट तुम्हाला जर पातळ हवा असेल तर थोडंसं जास्त पाणी घालून तुम्ही गरगटा वाढवू शकता. मी ते 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. असा सरसरीत मी गरगट करणार आहे. तुम्हाला जर पातळ गरगट हवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मिक्स करून झाल्यावर अर्धा चमचा हळद, 1 छोटा चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण झाकून 2 मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवू. 2 मिनिटांनंतर चवीनुसार मीठ घालू आणि 1 छोटा गुळाचा खडा, याने गरगट्याला मस्त अशी चव येईल. मिक्स करू आणि अजून 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवर ठेवू. 3 मिनिटांनंतर बघा गरगटा तयार झालेला आहे. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूपच चविष्ट लागतो. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय.